Nagpur जिल्ह्याच्या पारशिवनी तालुक्यांतर्गत येणाऱ्या टेकाडी कोयला खाण गोंडगावच्या नागरिकांनी स्थानिक हनुमान मंदिरातून जामसावळीपर्यंत पदयात्रा काढली. या 3 दिवसीय पदयात्रेत मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते.
ही पालखी कनानवरून कामठी, कामठीवरून पाटासांगी, केळवद, सावनेर अशी होते हुए जामसावळी मंदिर, जामसावळी मंदिर इथे हिचा समापन होईल आणि महाप्रसाद होऊन या पालखीला समापन करण्यात येईल.